तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे या नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो तुम्ही बघणार आहात की उद्यातील शंकरपटाचा सर्वात मोठा गेम, उद्या जो हा गेम आहे तो तुम्ही बघणार आहात. बघा, उद्याचा गेम आपण बघणार आहोत की कोणता उद्याला गेम आहे, तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता. बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा मसली. आता उद्यातील गेम बघू. Shri C N R group Mul, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री गजानन कृष्णाजी बोरकर वाढोणा, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोज रविवार म्हणजे उद्याला आहे. सिग्नल टॉस होणार आहे, तरी सर्व पटप्रेमी बंधूंनी नोंद घ्यावी. बघा, सर्वात मोठा गेम आहे, लक्षात असू द्या, सर्वात मोठा गेम आहे मित्रांनो उद्याचा मसली शंकरपटामधील. बघा, तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आणि मित्रांनो, आता जे शंकरपटाचे व्हिडिओ राहतील म्हणजे उद्याचा जो व्हिडिओ येईल तो दुसऱ्या चॅनलवरती येईल, त्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. हा चॅनल काही कारणास्तव स्ट्राईक आलेली आहे आपल्या या मेन चॅनलवरती, म्हणून हा चॅनल काही कारणास्तव बंद होईल काही दिवस. म्हणून तुम्हाला जर शंकरपटाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर दुसऱ्या चॅनलची लिंक तुम्हाला इथं दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या व्हिडिओच्या खाली, तिथं जाऊन नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की उद्याचा मोठा गेम आहे, उद्याचे संपूर्ण व्हिडिओ राहतील तिथंच येतील. पुन्हा एकदा बघा, बैलगाडा शर्यत इनामी शंकरपट मौजा Masli Shri C N R group Mul, तालुका मूल, जिल्हा चंद्रपूर विरुद्ध श्री गजानन कृष्णाजी बोरकर वाळोणा, तालुका नागभीड, जिल्हा चंद्रपूर. बैलजोडीचा खेळ दिनांक एकतीस आठ दोन हजार पंचवीस रोज रविवारला सिग्नल टॉस होणार आहे, तरी लक्ष असू द्या. बघा, आणि इथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, तिथं जाऊन नक्की क्लिक करा, त्या चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन चॅनल आहे, तिथं संपूर्ण व्हिडिओ येतील. धन्यवाद.